शहापूर गोठेघर येथे घडली गोळीबाराची घटना. अज्ञात व्यक्तीने गावठी कट्ट्यातून केला गोळीबार. मंगळवार रात्रीच्या सुमारास घडली गोळीबाराची घटना. भोले चायनीज कॉर्नर चालकावर केला गोळीबार. चायनीज कॉर्नर चालक सुबुज विश्वास किरकोळ जखमी. अज्ञात व्यक्तीने गल्ल्यातील 3000 रुपये घेऊन केला पोबारा. शहापूर सापगाव मार्गावरील गोठेघर येथील चायनीज कॉर्नर बंद करत असताना एका अज्ञात व्यक्तीने गावठी कट्ट्यातून गोळीबार केल्याची घटना 12 मार्च रोजी मंगळवारी रात्री घडली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून शहापूर सापगाव रस्त्यावर गोठेघर येथे गावदेवी मंदिराजवळ एका इमारतीत भोले शंकर चायनीज कॉर्नर आहे. रात्री एका अज्ञात व्यक्तीने एका हातात दगड तर दुसऱ्या हातात गावठी कट्टा घेऊन चायनीज कॉर्नरमध्ये प्रवेश केला. यावेळी त्याने चायनीज कॉर्नर चालक सुबत विश्वास याच्याकडे पैशाची मागणी केली. चायनीज चालक नकार देत असल्याचे पाहून त्या व्यक्तीने हातातील गावठी कट्ट्याने जमिनीवर गोळीबार केला. तसेच विश्वास याला दगडाने मारून गल्ल्यातील 3000 रुपये घेऊन पोबारा केला. या घटनेत चायनीज चालक हा किरकोळ जखमी झाला असून या घटनेचा तपास शहापूर पोलीस करत आहेत.